नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा आजच्या भागाचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता अर्जुन आणि सायली ही तन्वीच्या मागोमाग महिपतच्या बंगल्याजवळ येऊन पोहोचलेले असतात. तर तन्वी आता लपत छपत आत जाण्याचा प्रयत्न करत असते, तर अर्जुनही तिचा पाठलाग करणार असतो की जेणेकरून त्याला ते गाठोडं मिळवायचं असतं. तर तो सायलीला सांगत असतो की तन्वीच्या मागोमाग मीही आता बंगल्यामध्ये जातो, तर तू एक काम कर की जर इथे महिपत आला तर मला कॉल कर, पण नाही नाही, तू जर कॉल केलास तर माझा फोन सायलेंटवर असेल वगैरे, मला समजणार नाही. त्यापेक्षा एक काम कर, जेव्हा महिपत इथे येईल ना तेव्हा जोरजोरात हॉर्न वाजवायचा प्रयत्न कर, जेणेकरून मला कळेल की महिपत इथे आला आहे आणि मी लवकर बाहेर येईल म्हणून मी पकडला नाही जाणार. आता सायलीही हो बोलते आणि अर्जुन आता तन्वीचा पाठलाग करण्यासाठी तिच्या मागोमाग लपत छपत जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता दरवाजाला कुलूप असल्यामुळे तन्वी आता विचारात पडलेली असते की आता घरात कसं शिरायचं म्हणून. तर सायली इकडे काळजीत पडलेली असते की इकडे काय चाललंय, अर्जुन पोहोचलाय की नाही तन्वीच्या मागोमाग वगैरे. तर आता तिथे वॉचमनचं लक्ष नाही आहे असं पाहून ही तन्वी हळूच मागच्या दाराने आता महिपतच्या खोलीमध्ये शिरलेली असते. तर आता वॉचमनचं लक्ष नाही आहे हे पाहून अर्जुनही तिच्या मागोमाग महिपत मागच्या दरवाजाने मागच्या खिडकीने तन्वीच्या मागोमाग जात तोही आता त्या खिडकीपर्यंत येऊन पोहोचलेला असतो व तन्वी पुढे काय करते, कुठे ठेवलं आहे तिने ते गाठोडं वगैरे पाहत असतो. तर इकडे सायली फारच गडबडलेली असते, ती टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता तन्वी इकडे येऊन पाहते, पण कपाट तर लॉक असतं महिपतचं आणि त्या कपाटामध्येच तिचं गाठोडं असतं. तर ती चावी इकडे तिकडे शोधत असते आणि एका ड्रॉवरमध्ये तिला चावीही सापडते. पण तेवढ्यातच इकडे बाहेर एक गाडी बंगल्यासमोर येऊन थांबते. आता मात्र सायली फार घाबरून जाते. तिला असं वाटतं की ही महिपतचीच गाडी आहे म्हणून, आणि ती घाईघाई गाडीमध्ये बसते व हॉर्न वाजवायला सुरुवात करते. तर इकडे आता तन्वीने ती चावी वापरून कपाटही उघडलेलं असतं आणि कपाटामधले लॉकरही उघडलेले असतात आणि त्या लॉकरमध्येच तिने तिचं गाठोडं ठेवलेलं असतं. तर आता हॉर्नचा आवाज ऐकल्यानंतर अर्जुनच्या लक्षात येतं की कदाचित आता महिपत आलेला दिसतोय, आपल्याला निघायला हवंय म्हणून. पण तेवढ्यातच मात्र ती गाडी निघून जाते, ती गाडी महिपतची नसतेच. तर आता ही तन्वी जी असते ती लॉकर वगैरे उघडून त्यातलं गाठोडं घेत असते आणि गाठोडं मिळाल्यानंतर परत कपाट व कपाटाची चावी वगैरे जागच्या जागी ठेवून देते आणि स्वतःशीच बोलत असते, काय महिपत कुरघोड्या करतोयस काय, तुला काय वाटलं की तू जिंकशील, पण ही प्रिया कायमच तुझ्यापेक्षा दोन पावलं पुढं असणार आहे म्हणून. तर आता इकडे अर्जुनही हॉर्नचा आवाज ऐकून पटकन गाडीकडे आलेला असतो. तेव्हा सायली त्याला सांगते की तिथे ती गाडी थांबली होती, मला वाटलं महिपतच आहे म्हणून, पण तो कोणीतरी वेगळाच माणूस होता आणि तो निघून गेला.
तर इतक्यातच तन्वी आता ते गाठोडं घेऊन पळतच तिच्या गाडीकडे येत असते. तेवढ्या सायली तिला पाहते व अर्जुनला बोलते की हे पहा, प्रिया आलीच आहे म्हणून आणि हे काय गाठोडंसुद्धा आहे तिच्या हातामध्ये. तर आता तन्वी जी असते ती ते गाठोडं घेऊन घरी जाण्यासाठी निघते. आता गाठोडं मिळाल्यामुळे खरं तर तन्वी फार खुशच असते की आता मात्र या अर्जुनच्या हाती काही लागणार नाही आणि आता मात्र त्याला काही समजणार नाही म्हणून. सायलीचं गाठोडं जरी माझ्या हातातनं गेलं असलं तरी माझं गाठोडं मात्र माझ्याच हातात आहे म्हणून. पण सायली आणि अर्जुन तिचा पाठलाग करत असतात आणि अचानक तिचं लक्ष गाडीच्या आरशाकडे जातं आणि तिच्या लक्षात येतं की आपल्या मागे तर अर्जुनची गाडी आहे म्हणून. पण ती विचार करत असते की हा आपला का पाठलाग करतोय, कदाचित तो बोलला होता की ते खरं तर नसेल ना की त्याला माझ्याबद्दल माहिती मिळाली आहे म्हणून वगैरे, हा का पाठलाग करत असेल, त्याला गाठोड्याचं सत्य माहीत झालं असेल का की मी ते महिपतच्या घरामध्ये लपवलं होतं म्हणून, की अजून काही वेगळं कारण असेल. तर इकडे आता महिपत आणि नागराज जे असतात ते घरी पोहोचलेले असतात आणि नागराज महिपतची पाठ थोपटवत असतो की वा, काय काम केलं आहेस म्हणून तू अगदी असा चुटकीसरशी त्या प्रियाच्या आईवडिलांचा शोध घेतलास तू, काय सॉलिड काम केलं आहेस म्हणून, असं बोलून तो आता त्याची प्रशंसा करत असतो. तर आता हा महिपतही खुश झालेला असतो व बोलतो की हो ना, आणि आता बघ मी काय करतो ते, आता मी त्या प्रियाच्या आईबाबाला असा घेणार आणि त्या सुभेदाराच्या घरामध्ये टाकून देणार आणि मग पहा हिची टिवटिव कशी कायमची बंद होऊन जाते म्हणून. तर आता हा नागराज पण फार खुश असतो. आता ह्या दोघांचं हेच बोलणं चाललेलं असतं की आता मात्र प्रियाची टिवटिव आपल्याला बंद करता येईल, जास्तच माज आला होता ना तिला, आता पहा तिचं टिवटिव कशी एकदमच बंद होतीये म्हणून. आणि तो बोलत असतो की तुला एकदम 100 तोफांची सलामी वगैरे दिली पाहिजे. त्यावर महिपत बोलतो की हो, पण त्याच तोफा माझ्यावर डागू नकोस कधी, म्हणजे झालं. आता नागराज बोलत असतो की हो ना, तू कामच इतकं भारी केली आहेस ना की असं वाटतंय की असं खुल्या मैदानामध्ये तुझा सत्कार वगैरे केला पाहिजे म्हणून. तर आता तन्वी इकडे फार घाबरलेली असते, कारण अर्जुन तिचा पाठलाग करतो हे तिच्या लक्षात आलेलं असतं. मात्र आता तिचा पाठलाग करताना अर्जुनही खूप फास्ट गाडी चालवत असतो आणि सायलीला मात्र फास्ट गाडी चालवत असल्यावर भीती वाटत असते त्या स्पीडची, आणि आता त्यामुळे तिला ते लहानपणीचं त्या भास व्हायला सुरुवात होतात, ते प्रसंग तिला आठवायला लागतात की त्यांची कार जी असते ती खूप भरधाव वेगाने चालली असते आणि त्यांच्या पाठोपाठच एक ट्रक त्यांचा पाठलाग वगैरे करत असतो आणि ॲक्सिडेंट होतो वगैरे. आता अर्जुनच्या हे लक्षात येताच अर्जुन तिला बोलतो की तुला त्रास होत असेल तर ठीक आहे, पण माझ्याकडे आता नाईलाज आहे म्हणून. तर सायलीही त्याला सांगते की नाही, तुम्ही फास्ट गाडी चालवा, मी नाही होते मला त्रास वगैरे. तर आता महिपतने ठरवलेलं असतं की तो त्या आता प्रियाच्या आईवडिलांना सुभेदारांच्या घरामध्ये आणून ठेवणार आहे म्हणून, सायलीचे आईवडील म्हणून. पण तेवढ्यात नागराज त्याला समजावतो की हो, पण तुझा हा हुळहुळेपणा जो आहे ना तो जरा बंद कर, थोडं शांत डोक्याने काम घे आणि आता आपण असं काहीतरी करायचं आहे ना की जेणेकरून आपण फार दूरच राहू आणि तो अर्जुन सुभेदार जो आहे तोच हळूहळू एक एक पाऊल पुढे जात या प्रियाच्या आईवडिलांपर्यंत जाऊन पोहोचेल म्हणून. तुझ्या लक्षात येते का मी तुला नक्की काय सांगायचा प्रयत्न करतोय ते? म्हणजे पाण्यात दगड तर टाकायचा आहे पण शिंतोडे मात्र आपल्या अंगावर नाही पडले पाहिजेत म्हणून. त्यावर महिपतही बोलतो की हो हो, माझ्या चांगलंच लक्षात येतंय म्हणून. आता मी एक एक असं पेरत जातो ना एक एक दगड, की तो दगड उचलत उचलत अर्जुनच त्या प्रियाच्या आईवडिलांपर्यंत पोहोचेल. तर तेवढ्यातच तेथे ते कॉन्स्टेबल पाटील येतात. आता त्यांना पाहून हा महिपत बोलतो की बोला पाटील, काय काम आहे बरं? त्यावर आता ते पाटील थोडेसे लाजत लाजतच महिपतला बोलतात की त्याचं काय आहे ना की तुमचं काम झालंय ना, व्यवस्थित झालं ना तुमचं काम, मिळालं ना त्या बाईचा पत्ता तुम्हाला? त्यावर महिपत बोलतो की हो, तुझं काम तर त्याच्या पुढे आहे, ते बोल पटकन. तेव्हा पाटील बोलतात की मला थोडे पैसे वगैरे मिळाले असते तर बरं झालं असतं. आता महिपत त्या पाटलांना पैसे देण्यासाठी त्याच्या खोलीकडे पैसे आणण्यासाठी जातो. तर इकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही तन्वीचा पाठलाग करत असल्यामुळे तन्वी मात्र फार घाबरून गेलेली असते आणि ती हाच विचार करत असते की हे दोघे माझा पाठलाग का करत असतील, कदाचित त्यांना आधीच माहीत झालेलं असेल का गाठोड्याबद्दल की मी ते महिपतकडे ठेवलंय किंवा काही. तर आता महिपत इकडे त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो चावी घेऊन कपाटाचं दार उघडणार तेवढ्यातच त्याच्या काहीतरी संशय येतो, काहीतरी लक्षात येतं त्याच्या. पण आता इकडे अर्जुन फास्ट गाडी चालवत असल्यामुळे सायली मात्र त्या भरधाव वेगामुळे खूप घाबरलेली असते. तर तन्वीही घाबरलेली असते ते दोघे पाठलाग का करत आहेत म्हणून. पण सायली त्याला समजावते की ठीक आहे, आपल्याला काही करून तन्वीपर्यंत पोहोचायचं आहे म्हणून. आता अर्जुन तिला सांगतो की असं आपल्याला तन्वीपर्यंत पोहोचता नाही येत, त्यापेक्षा आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊन तिला गाठवूयात म्हणून. तर आता इकडे तन्वी जी असते ती खूप पुढे आलेली असते आणि तिच्या लक्षात येतं की आता मात्र अर्जुन काही तिचा पाठलाग करत नाही आहे, अर्जुनची गाडी मात्र कुठे दिसत नाही आहे म्हणून. त्यामुळे ती थोडीशी खुश होऊन जाते व बोलते की अर्जुन कदाचित मागेच राहिलेला दिसतोय, आता मला घाबरायचं काही कारण नाही म्हणून. तर आता अर्जुन आणि सायली बराच वेळापासून घरी आलेले नाही आहेत हे पाहून घरचे मात्र आता चिंतेत पडलेले असतात. तर कल्पना बोलत असते की हो ना, मुलं दागिने घ्यायला गेलेत, पण किती वेळ लागतोय त्यांना दागिने घ्यायला, अजून आले नाही आहेत म्हणून. त्यावर प्रताप तिला बोलतो की हो ना अगं, येतच असतील, तसंही बायकांना किती वेळ लागतो दागिने निवडायला वगैरे. आता त्यांचं हेच बोलणं चाललेलं असतं, तेवढ्यातच तेथे रविराज आणि प्रतिमाही येतात आणि त्यांचं हे बोलणं ऐकतात. तर रविराज विचारतो, मुलं दागिने घ्यायला गेलेले दिसत आहेत. तेव्हा प्रताप बोलतो की हो, अरे आज दसरा आहे ना, त्यामुळे ते दोघेही दागिन्यांची खरेदी करायला गेलेले आहेत म्हणून. तर आता तन्वी इकडे थोडंसं हायसं वाटत असतं तिला, पण तेवढ्यातच तिला समोरून अर्जुनची गाडी येताना दिसते. आता मात्र ही खूप घाबरून जाते की आता गाठोडं मात्र काही करून अर्जुनच्या हाती लागायला नको, म्हणून ती गाडीची काच खाली करते आणि पटकन ते गाठोडं तिकडेच बाजूला फेकून देते. त्यामुळे आता तिला थोडंसं हायसं वाटत असतं. पण सायली आणि अर्जुन तेथे पोहोचलेले असतात तेवढ्यातच, त्यांना पाहून मात्र ती पुरेपूर घाबरलेलीच असते. तर आता इकडे रविराज आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरात येतात. प्रतिमा आणि कल्पना दोघीही एकमेकींची चौकशी करतात आणि एकमेकींना दसऱ्याच्या आणि नवमीच्या शुभेच्छासुद्धा देतात. तर कल्पना हेच बोलत असते की अगं तू आधी का नाही सांगितलंस, मी तुमच्यासाठी काहीतरी गोडाधोडाचं वगैरे बनवून ठेवलं असतं सणाच्या दिवशी म्हणून. तर प्रतिमा सांगते की नाही नाही, आम्ही इथे काहीतरी कामासाठी आलो आहोत, आम्ही जेवणासाठी वगैरे थांबणार नाही आहोत म्हणून. तर आता सायली व अर्जुन गाडीतून बाहेर येतात आणि तन्वीला विचारत असतात की हे काय अगं, तू एवढ्या भरधाव वेगाने कुठे चालली होतीस, काही झालंय का? मला तर वाटलं की काही झालंय की काय, काही झालंय का प्रिया, असं आता सायली मुद्दाम नाटक करून तिला विचारण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे रविराज आता सर्वांना पूजेचं आमंत्रण देत असतो. मग तो प्रतापला बोलतो की काय आहे ना की नवमीच्या दिवशी आम्ही घरी पूजा करतो, दरवर्षी छोटीच पूजा असते, पण यावर्षी असं वाटलं की थोडी मोठी करूयात म्हणून तुम्हाला पण बोलवूयात म्हणून, तर नक्की यायचं आहे बरं का सगळ्यांनी संध्याकाळी पूजेला वगैरे, असं तो पूजेचं आमंत्रण देत असतो. तर तेवढ्यात अस्मिता बोलते, हो मी सुद्धा येणार आहे बरं का. त्यावर रविराज बोलतो, हो हो सर्वांनाच आमंत्रण आहे हे. त्यावर प्रतिमा त्याला बोलते, तुम्ही एक काम करा की अर्जुनला जर यायला अजून वेळ असेल ना तर त्याला फोन करूनच तुम्ही आमंत्रण द्या म्हणून. तर आता मात्र हे ऐकून तन्वी फार घाबरलेली असते आणि तिला असं घाबरलेलं पाहून सायली आणि अर्जुन मात्र फार खुश झालेले असतात. तर आता अर्जुन तिला डिवचतो की हे काय, तू तर घरी चालली होतीस एवढ्या फास्ट वेगाने, मग तू इतकी घाबरलेली का दिसत आहेस बरं, आणि इतक्या फास्ट का चालली होतीस तू? तेव्हा तन्वी सांगते की हा तर माझा नॉर्मल स्पीड आहे, याच स्पीडने मी गाडी चालवते म्हणून, आणि मी काही घाबरलेली वगैरे नाही आहे म्हणून, मला घरी जायची घाई होती म्हणून चालले होते मी. आता तेव्हा मात्र सायली तिला बोलते, हो का, तुला घरी जायची घाई होती म्हणून चालली आहेस का, जा जा मग पटकन घरी जा हं तू.
तेव्हा तन्वी आता चिडूनच बोलते की हे काय, माझं मी ठरवेल ना की मी कधी घरी जायचे, कसं जायचे, काय वगैरे, तू कोण मला सांगणार आणि तू सांगणार म्हणून मी घरी जाणार आहे का? म्हणजे आता तू ठरवणार आहेस का मी कुठे जायचं, काय करायचं वगैरे. आता तिला असं चिडलेलं पाहून अर्जुन आणि सायली मात्र खुश झालेले असतात. तर सायली तिला बोलते, हो का, तू घरी चालली आहेस, मग एक काम कर ना, मलाही घेऊन चल तुझ्यासोबत घरी, म्हणजे काय आहे ना प्रतिमा आत्यासोबत भेटता येईल मला. आणि अर्जुनला सांगते की तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट घरी जा, मी तन्वीसोबत घरी जातीये म्हणून. असं बोलून ती चक्क तन्वीच्या गाडीमध्येच जाऊन बसते. आता मात्र ही तन्वी फार चिडते, कारण तिला ते गाठोडं घेऊन जायचं असतं आणि सायलीसोबत असल्यावर मात्र तिला ते गाठोडं घेता येणार नसतं. तर ती आता सायलीवर फार चिडलेली असते. हा काय बावळटपणा चालू आहे तुझा, पटकन खाली उतर बरं, पटकन निघ इथून, मी काही तुला घेऊन जाणार नाही आहे, मी का तुला घेऊन जाऊ म्हणून. आता हे सर्व पाहून मात्र अर्जुन इकडे हसत असतो, पण सायली मात्र गाडीतून खाली उतरायला काही तयार नसते. उलट ती तन्वीला बोलते, अगं उलट ते असं करण्यापेक्षा ना तूच गाडीत बस आणि पटकन गाडी चालू कर बरं, पटकन घरी पोहोचूयात आपण म्हणून. आता तन्वी मात्र पुरेपूर घाबरलेली असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता तन्वी घरी आल्यानंतर पाहते की सगळे सुभेदार कुटुंबीय तिथे आलेले असतात. आता मात्र त्यांना पाहून तन्वी त्यांचा अपमान करायला सुरुवात करते का मी का या पाहुण्यांचा मानपान करायचा म्हणून, हे काही माझे पाहुणे नाही आहेत म्हणून, आणि मी जेव्हा जेलमध्ये होते खोटी साक्ष काय दिली तर या लोकांनी माझ्याशी असलेले सर्व काही संबंध तोडून टाकले आणि आता इथे आले आहेत, हे मला घरातसुद्धा घेतलं नाही यांनी, मी काही यांचा पाहुणचार करणार नाही आहे. आणि प्रतिमाचाही अपमान करते ती की मला कळत नाही आहे की तू माझी आई आहे की वैरीण. आता मात्र सायली फार चिडते व प्रियाला बोलते की हे काय, तू आईचा अपमान केला आहेस, पटकन माफी माग प्रतिमा आत्याची म्हणून. त्यावर मात्र आता सायली फार भडकलेली असते. आता मात्र तन्वी सायलीलाही बोलते की एक तर तुझ्या आईबापांचा तपास नाही आहे आणि मला शिकवतीयेस म्हणून. आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा जास्त चिडते आणि तन्वीच्या एक लगावून देते आणि बोलते की तुझी हिंमतच कशी झाली सायलीच्या आईवडिलांबद्दल काही बोलण्याची, तुझी लायकी पण नाही आहे तितकी म्हणून. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.